नमस्कार, माझं नाव हिमांशू तिकोने. मी ॲग्री कॉलेज बारामतीचा विद्यार्थी, लास्ट इयरचा. आता सध्या आम्ही इथं KVK मध्ये इंटर्नशिप सारखं करतोय. तर इथं कसं आहे, आम्ही AI वापरून जास्तीत जास्त उत्पादन कसं काढता येईल याचा प्रयत्न केलेला आहे. इथं फरक काय आहे की आपण AI sensor लावलेले आहेत. सेन्सर आपल्याला सांगतात की आपण खत पाणी नियोजन असं कसं करू शकतो. म्हणजे जमिनीचा वापसा बघून ते आपल्याला सांगतात की आता पाण्याची गरज आहे, आपण तेवढंच पाणी द्यायचं, जास्त पाणी द्यायचं नाही. तर मग इथं फरक बघू शकता की या साईडचा हा जो AIचा प्लॉट आहे अख्खा, इकडं फुटवे जास्त आहेत, पेरे जास्त आहेत आणि इकडं नॉन AIचा, म्हणजे हा पारंपरिक पद्धतीचा आहे.
10 महिने.
आता हे ऊस लावून 10 महिने झालेले आहेत आपल्याला.
8 फूट
म्हणजे ॲव्हरेज आहे ना इथं 10च्या आसपास फुटवे आहेत आणि नॉन AIच्या याला 5-6 फुटवे आहेत.
तर AI कशा पद्धतीने याच्यामध्ये काम करतात?
AI चे आपण यांना सेन्सर लावलेले आहेत. ते काय करतात, मातीमधला EC, pH, organic carbon असे वेगवेगळे घटक चेक करतात. जसं आपल्याकडे वेदर स्टेशन आहे, वेदर स्टेशन वातावरणाच्या बदल ओळखतं आणि सॉइल मॉइश्चरचे असे वेगवेगळे सेन्सर आहेत. हे सगळे सेन्सर आपल्याला सॉइलची स्टडी करून, मग काही काही लीफचे सेन्सर, असे वेगवेगळे पॅरामीटरची स्टडी करून आपल्याला सांगतं की आपल्या पिकाला कुठल्या स्टेजला काय दिलं पाहिजे. तर आपण सॉइल सॅम्पलची किट पण देतो दोन, त्यानुसार NPK management पण आपलं होतं याच्यामध्ये.
आणि याचं जे इन्स्टॉलेशन जे आहे ते सोपं आहे का, जेणेकरून शेतकरी नंतर त्यामध्ये चेंजेस वगैरे करू शकतात?
हो, अगदी सोपं आहे. आपल्याला काही करायचं नाही. आपले KVK वाले लोक स्वतःहून तुमच्या रानात येऊन तुमच्या रानाचा अभ्यास करून व्यवस्थित ते बसून जाणार एक सेंटर पॉईंटला. त्यानुसार ही सगळी माहिती तुम्हाला ऍपवर येणार आणि हे सगळं कसं चालणार याचं प्रशिक्षण पण आपण घेतो इथं.
पूर्ण माहिती तुम्ही देणार आणि
हो, एकदम डिटेलमध्ये आणि पूर्ण वेळेस तुमच्या सोबत पण राहणार की तुम्हाला काय अडचणी असेल तर सॉल्व्ह करून देणार व्यवस्थित.
सर्व्हिस पण नंतर आणि इन्स्टॉलेशन.
हो, आणि हे सगळं तुम्हाला किट आहे ना अख्खं आपलं, त्यामध्ये सेन्सर्स येतात, मग सॅटेलाइट येते आणि ज्यावर तुम्हाला माहिती मिळते ऍप, ते आपल्याला 12,500 रुपयाला पडतं आणि साधारणतः हे 2-3 एकराला चालून जात आहे सेन्सर्स.
12.5. आणि याच्यामध्ये काही इन्स्टॉलमेंट वगैरे असं काही आहे का?
नाही, 12.5 तुम्हाला सगळं बसून देणार. फक्त तर तुम्हाला आहे त्यांना 2-3 वर्षांत जेव्हा तो त्याचा संपल कालावधी, त्यानंतर त्याला रिन्युअल करावं लागतं. मग ते साधारणतः 2000च्या आसपास आहे, जास्त नाही आहे ते.
रिन्युअलसाठी सेम प्राइस. आणि आता हे 12,500 जे तुम्ही सांगितले, तर ते 12,500 EMI वगैरे असेल त्यामध्ये की डायरेक्ट असेल?
हा. नाही, डायरेक्ट EMI वगैरे नाही त्यामध्ये.
आणि हे जे AI technology ते दुसऱ्या पिकामध्ये आपण यूज करू शकतो?
हो, आपण बाकीच्या पिकांमध्ये पण युज करू शकतो.
जसे की?
म्हणजे आता फळबागायतदार झाले तर ते आपल्या वेदर स्टेशन वगैरे युज करतात. त्याने ते जास्त करून फळांना कसं रोगराईंचा याला जास्त इफेक्ट होतो, मग त्यासाठी ते जास्त ॲक्युरेट आहे. आता आपण वॉटर सेन्सर वगैरे जास्त भर दिले, कारण की ऊसामध्ये पाण्याचं नियोजन मेन असतं. ते जर व्यवस्थित झालं तर ते आपल्याला चांगलं उत्पादन देतं.
आणि ऊसामध्ये कशा प्रकारे ऊसाच्या पिकामध्ये फायदा झाला AI?
ऊसाच्या पिकामध्ये फायदा झाला तर ही 265 वारे तुम्ही बघू शकता. इथंच AIच्या प्लॉटला जेवढं पाणी लागलं ना त्याचं डबल नॉन AIच्या यायला लागलंय. म्हणजे अर्ध्या पाण्यामध्ये आपला AIचा ऊस आलेला आहे. कमीत कमी 20% कमी खत वापरले आपण.
AI साठी. मग आता हा वरचा जो खर्च वाचतो, प्लस आपण काय करतो, आपल्याला ऑर्गॅनिक कार्बन वगैरे कळतोय. मग आपल्याला ते सेन्सर्सने वगैरे सांगितलं की आपल्याला ऑर्गॅनिक कार्बन वाढवलं पाहिजे. मग आपण काय केलं, ऑर्गॅनिक कार्बन वाढवला याचा. त्यांनी होतं काय, आपल्या जमिनीची सुपीकता वाढते, त्यामुळे आपलं उत्पादन चांगलं येतं.
म्हणजे पूर्ण माहिती जी आहे पिकाची ॲपमध्ये येऊन जाईल.
हे आपल्या ऍपमध्ये येते आणि आपल्याला मग कळतं की आपण काय केलं पाहिजे. मग त्या हिशोबाने आपण सगळे ऑपरेशन करायचे, कमी खर्चात जास्त उत्पादन निघतं आपलं.
मला एक प्रश्न विचारायचा आहे की ॲपची जी लँग्वेज असेल ती कोणती असेल भाषा?
ती तुमची लोकल लँग्वेज आहे, तुम्हाला ज्या पाहिजे त्या लँग्वेज अवेलेबल आहे. त्यात काही अडचण नाही.
इंग्लिशमध्ये नाही किंवा
इंग्लिशमध्ये आहे, मराठी आहे, मल्टिपल लँग्वेज अवेलेबल.
प्रत्येक शेतकरी यूज करणारे आहेत, बऱ्याच जणांना इंग्लिश वगैरे येत नाही त्यामुळे.
हो, म्हणजे मल्टिपल लँग्वेजमध्ये अवेलेबल आहे, आपल्याला काय अडचण नाही त्याची.
एवढं जात कोणती?
हे 265.